वा रे पठ्ठे और बीड़ी के कट्ठे। नाही का? शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, भाड्यानं केली शेती न धसकट लागलं हाती आणि पोरा बाळाची खेती न डांगर लागले हाती. नाही का? आणि म्हणून तर आमचा कास्तकार मांगाय, कारण छातीले लावा माती. शाहीर साहब, वैसा नहीं होता मेरे परवरदिगार. काही बोलणं म्हणजे बोलणं होते का हो? त्याला शायरी म्हणतील का? हा, सट्टा म्हणलं मी ना, त्या सट्ट्याला अनुसार तुमचं गाणं पाहिजे होतं. याला शायरीची जडणघडण म्हणतात, गंजिफा म्हणायला पाहिजे होता. हा? वा रे वा शाहीर साहेब.
हा.
माकड बसलं कीर्तनी न कडे अर्थाची करणी.
ओके मान कारतोंडिया.
आणि घुबड पाहे चोहीकडे, म्हणे ऐका हरीचे पोवाडे. तीर कमान से निकला निशाने को नहीं चुकता, और ज्ञानियों की करता कदर मैं, वरना अच्छे अच्छे को नहीं झुकता.
अरे वा.
मला म्हणते, हा, सूरजचा झटका पाहिजे. सूरज शाहीर, माना के नारी रतन की खान है,
वा.
पर बगैर पुरुषों के कहाँ हुई संतान है.
क्या बात है!
कलंगी का टाइगर अभी जिंदा है म्हणते नाही का?
अरे बापा, बापा, बापा.
माना के नारी रतन की खान है, बगैर पुरुषों के कहाँ हुई संतान है. तू समझता होगा अपने आप को. हाँ, कलगी की गठान तो तुझे भी खोलने वाला ये तिरंगे का पठान है.
खोलो.
हाँ? जब तक बेवकूफ जिंदा है तो अकलमंद शान से जीते हैं और हमारे खून के रंगे हुए हमारे पीठ पे धोते हैं. अरे, इनकी मानो तो गधे के भी सींग होते हैं और करके को हिंदुस्तान में ज्यादातर आसाराम बापू जैसे पैदा होते हैं.
ओके.
हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते, जीतने वाले की शान में वो भिखारी भी नाच लेते.
बापरे.
हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते, जीतने वाले की शान में वो भिखारी भी नाच लेते. अरे, चलती नैया में हाथ धोने वालों की कतार लग जाएगी, डूबती नैया के कोई पतवार नहीं बनते और दुख दर्द बांटने वाले कभी महलों में नहीं मिलते.
क्या बात है!
शाहीर साहब, मर्द का बच्चा है तो मर्द जैसी बात कर, और दूध माँ का अगर तूने पिया है तो हमसे दो दो हाथ कर.
इतना ही ज्ञानी है तो इन लोगों में खैरात कर और जितनी तेरी औकात है बेटा, उतनी बात कर।
कर।
औकात म्हणजे ॲबिलिटी, क्षमता, समजलं की नाही? आणि म्हणून <clears throat> शाहीर साहेबांना गाणं म्हटलं आहे. काय म्हणते? तूने क्या उखाड़ लिया, तूने क्या उखाड़ लिया. शाहीर साहेबाचं गाणं, आता माझं गाणं आहे. हो हो हो, पुरातन गाणं आहे, पुरातन पुराणी चाल आहे, जरा लक्ष देऊन ऐका. आणि हे रक्त कुणाचं होय? सांगा तुम्ही माय बापा. लाज नाही या भडव्याले, बिन बुडाच्या गडव्याले. आणि हे रक्त कुणाचं होय? डुक्कर झालं रे बेईमान. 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 इतने आसानी से बेटा मैं भी बाजी नहीं हारूंगा और तुझे कमजोर समझने की भूल भी नहीं करूंगा।
ओके।
और तू कौन सा भी रूप धारण कर ले, मगर मैं तुझसे कभी नहीं डरूंगा। मर अरे हट।
हा?
हटा, सावन की घटा।
घटा।
समजलं की नाही? हा, मले मग ते पोरगी काऊन नाही पास? तू यासाठी पोरगी पाहून ठेवलं, हिरोईन. लाखांदूर, लाखांदूर पालांदूर, जिचं नाव आहे हेमलता.
ओके माय. बापरे, ते तर यावर्षी मिस इंडिया होती जी.
हा, समजलं की नाही? का असं तसं समजतं काय मला?
का दिसते?
माझ्या भावाची मला फिकर नाही तर कोणाची नाही? हा? कोणाची फिकर नाही? सुपर पोरगी पाहिलं आता तू पाय, तू या त्यावर आहे डिपेंड, ते मागाचे की नाही मागाचे.
मायापासून.
लाज या भडव्याले, बिन फुलाच्या गडव्याले. दादा, इसमें का बेस कमी कर दे बरं थोडं. आणि हे रक्त कुणाचं होय? डुक्कर झालं रे बेईमान. हे खालमाने डुक्कर बेईमान झालं. कोण कोणाला म्हणते? भगवान बिरसा मुंडा, भगवान क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा. हा, आणि त्याचाच रक्त रक्ताचं असते, ज्याचं नाव आहे वीर गया मुंडा. वीर गया मुंडा जो या देशासाठी क्रांतिकारी असते, समजलं का नाही? हा, त्याचे लई उपकार आहेत. अंधश्रद्धेवर, त्यांना दारूबंदीवर अनेक त्यांनी लोकांना मार्गदर्शन केलं, आपल्या समाजाला जागृत केलं त्यांनी, भगवान बिरसा मुंडाने. पण ज्यावेळेस इंग्रजाचं राज्य होतं इथे, इंग्रजाचे या भारतावर 129 वर्ष जेव्हा राज्य केलं, तर हे वीर गया मुंडा, वीर गया मुंडा 500 रुपयाची लाच घेते आणि 500 रुपये घेऊन त्या इंग्रजाकडून या बिरसा मुंडाले पकडून देते. बिरसा मुंडाले पकडून देते. तेव्हा तो म्हणते, "अबे, हे रक्त कुणाचं होय रे? हा? साला माझंच रक्त मला बेईमान झालं. त्या खाण्यात माती पडो तू लेका आणि त्या मैत्री कुत्रे हा गो.
तू
काही लाज वाटते बे तुले? अरे अरे अरे, किती दिवस पुरतील रे तुले 500 रुपये? किती दिवस पुरतील? तू फूलों में मीठे मकरंद नहीं मिलते और नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते हैं. अबे उसे ठोकर मारूं तो कैसे जीते मेरे दूसरे जिसे मेरे जूते भी पसंद नहीं करते."
क्या बात है!
हा. अरे लमच्या खालमाने डुकरा म्हणते.
हा, हा.
हा. काही अर्थ नाही रे म्हणते. ऐका तर, तो बिरसा मुंडा त्या वीर गया मुंडाला म्हणते, मैं आपको नहीं कहूंगा सर, शाहिर साहब, समझे कि नहीं? मैं शायर हूँ, मेरा काम है लोगों को आईना दिखाना. मैं बैठकर लाशों पर गजल नहीं कह सकता और जुर्म की मुझे चाहे जो सजा दो और जुर्म के खिलाफ मैं कभी चुप नहीं रह सकता. सुनिएगा क्या, वो बिरसा मुंडा समोर समोर त्या वीर गया मुंडाला काय म्हणते? नाही समजत शेंडा बुड, उड्या मारते हा पुढ. अरे काय होईल समाजात, खेळला माझ्याशी खेळ. नाही समजत शेंडा बुड, उड्या मारते हा पुढ. काय होईल समाजात, खेळला माझ्याशी खेळ.
तुझ्यापेक्षा एक वेश्या बरी, ठेवते कायम इमानदारी. ऐका बंधुजनो, काय म्हणते तो बिरसा मुंडा? हा? नाही समजत शेंडा पुढं, उड्या मारते हा पुढं. आणि काय होईल समाजाचं? आणि खेळला माझ्याशी खेळ.
क्या बात है.
अबे, तुझ्यापेक्षा एक वेश्या बरी आणि ठेवते कायम इमानदारी.
बोलते.
नाही रक्त कुणाचं होय, चोर झालं रे बेईमान. हे रक्त कुणाचं होय, चोर झालं रे बेईमान. शाहिरा, शाहिरा, शाहिरा. प्यास पानी से नहीं बुझी तो मैखाने चला गया और न जाने हमारे चाहने वालों ने हमें भुला दिया.
बाप रे.
फूल हसरत के मुरझाए कयामत के पहले, जहाँ तक तो हमने सबका भला किया. अरे, आवाज सुना महापुरुषों की कफन से, जिसे गद्दारों ने जला दिया. वा रे दुनिया, जिस थाली में खाया उसमें छेद किया.
क्या बात है.
हैं? माझंच रक्त मला बेईमान झालं.
होय ना.
अरे, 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 अबे, पण तुझी मौत अशी बेकार होईल, कोणी नाही रे. मी मेल्यानंतरही माझा इतिहास पोषक राहील. समजलं की नाही? ऐका पुढे तो बिरसा मुंडा काय म्हणते. सन्माननीय आमचे दादा यांनी 50 रुपयाचं गुप्त दान दिलेलं आहे. त्यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. स्वार्थासाठी नीती भंग, काय नेशील तू संग? जीवन तर ढोर जगता, चाल संताचे अभंग. स्वार्थासाठी नीती भंग, काय नेशील तू संग? जीवन तर ढोर जगतात, चाल संताचे अभंग. काय म्हणते तो बघा बिरसा मुंडा. <laughs> अबे म्हणते शेण खाया, स्वार्थासाठी नीती भंग, अन काय नेशील तू संग?
बापरे.
जीवन तर ढोर जगतात, चाल संताचे अभंग. कुविचार सोडून दे, ज्ञानियांचा तू अनुभव घे. माझ्यासाठी तुला असं केलं, पण आता तरी दुसऱ्यासाठी असं नको करजो रे.
नको करू.
हा, नाही तर किडे नाही खातील त्या मैतीले.
ओके मा.
हो, माणसाले गाडल्याच्या नंतर किडे लागतात म्हणतात, बरोबर आहे?
हो, हो.
त्या मांसाला किडे खातात, पण तुया मांस तर ते किडे नाही खातील, उलट्या करतील.
शी.
समजलं की नाही? आणि म्हणून कुविचार सोडून दे, ज्ञानियांचा तू अनुभव घे. आणि हे रक्त कुणाचं होय? हे रक्त कुणाचं होय? मला तर वाटते, हा, त्या बापावर, हा, त्या मायवर कोणाची ना कोणाची सावली पडली असेल.
ओके माय.
हो, परदेशी यांची सावली पडली असेल. हा, तेव्हाच तू असा वागून राहिलास ना, असा केलास.
अरे, शेण खाल्लास. अरे, अरे, अरे.
अरे, हे रक्त कुणाचं होय? तो म्हणते बिरसा मुंडा त्या बिरग्या मुंडाले, अरे हे रक्त कुणाचं होय? डुकर झालं रे बेईमान. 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 आणि म्हणून मौत को मौका और जिंदगी को धोखा एक ही बात है और सबको पता है कि दिन के बाद नसीब बनाया जाता है, हमारे और तुम्हारे हाथ में है.
रात है. हाँ।
कर्म तेरे अच्छे रहे तो आज नहीं तो कल सारी दुनिया कहेगी, वाह वाह, क्या बात है.
क्या बात है.
तो किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है. रोज जो सपने में मिलता है वो हकीकत में आ जाए तो क्या बात है. कत्ल करके तो सब ले जाएंगे दिल मेरा, कोई बातों से बहला दे तो क्या बात है. अरे कुछ लोग मतलब से पास आते हैं मेरे, कोई बिना मतलब के आ जाए तो क्या बात है.
हाँ।
जिंदा रहने तक तो खुशियां दे दूंगा सबको मैं, मगर किसी को मेरे मरने पर भी खुशी मिल जाए तो क्या बात है.
क्या बात है.
तो बिरसा मुंडा म्हणते, हा, मी स्वाभिमान विकणारा माणूस नाही रे म्हणते. हा, शाबास. आमचे मोठे भाऊ यांच्याकडनं 1001 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. धन्यवाद. ऐका शेवटच्या काळात काय म्हणतो.
शाहिरा, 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 शाहिरा. तुझ्यासारख्या गद्दाराने केलं देशाचं वाटोळं. तुझ्यासारख्या गद्दाराने केलं देशाचं वाटोळं. सक्का भाऊ पक्का वैरी अशा या चोराच्या मुळं. तुझ्यासारख्या गद्दाराने केलं देशाचं वाटोळं. सक्का भाऊ पक्का वैरी अशा या चोराच्या मुळं. बघा, माझा बिरसा मुंडा म्हणते आहे त्यावेळेस.
काय?
<laughs> अबे, तुझ्यासारख्या गद्दारानं केलं देशाचं वाटोळं.
अरे, अरे, अरे.
आणि सक्का भाऊ पक्का वैरी अशा या चोराच्या मुळं.
छी.
आणि म्हणून निशांत राणा जमाना नाही. आणि पुरुषोत्तमा तू कर बाय बाय. हट. कोण्या कामाचे आहेत रे हे? हा? निशांत राणा जमानार नाही. पुरुषोत्तमा तू कर बाय बाय.
भाग यहाँ से.
आणि हे रक्त कुणाचं होय? हा? आणि 500 रुपयासाठी, अरे हे 500 रुपयासाठी डुकर झालं रे बहिमा. 500 रुपयासाठी डुकर झालं रे बहिमा. नाही या भडव्याले, बिनफुलाच्या कडव्याले. हे रक्त कुणाचं होय? झालं रे बहिमा. हे रक्त कुणाचं होय? झालं रे बहिमा.
रे भगवान, हे रक्त पदार्थ होय,
तुझ्या केसामध्ये गजरा आणि फिरती गजऱ्यावर नजरा.
बापरे.
आणि या पोरीचं बघून घ्या, बघून घ्या. मला लग्नाला जाता जाता एका चोरानं लुटला रे.
अरे बापा. ओके बाय, बदमाश.
हा. आणि घोबड सख्याच्या लग्नाले घुबड झोप्यातून उठलं रे.
हा, कोणता घुबड जी? चिचावरचा?
चिचावरचा घुबड.
असं तंदोरे.
आणि म्हणून ऐक, तुझ्या गाण्याचं प्रत्युत्तर देणार तो घुबड कोण आणि कोण चोरी केलं, समजलं की नाही? एका वानराची कथा ना ऐकता ऐकता अरे भलं माणूस बयाड बनलं. एका वानराची कथा ना ऐकता ऐकता भलं माणूस बयाड बनलं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले. आता सूरज शाहीर म्हणेल, मी विचारलो काय, तू सांगतं काय?
असं.
असं नाही रे. तू विचारशील म्हणून मी आपलं सांगेन, तुला सांगेन का?
नाही.
हा? तुझे शब्द काय आहेत?
हा.
हा? आणि त्या अनुषंगाने माझं गाणं आहे. तर बघ, उंदराच्या दरामध्ये हत्ती जाऊन धसला.
हजी मला सांगा, उंदराचा तर हे एवढासा ना, हत्ती हा ठोकरच्या ठोकर.
मग हे कसं आहे? घोरपड सश्याच्या लग्नाले आणि घुबड झोपेतून उठलं रे.
हा. ओके my, असं.
बरोबर आहे की नाही? आणि म्हणून उंदराच्या दरामध्ये हत्ती जाऊन धसला. आणि ओढे सुसुंदरी शेपूट धरून.
हे एवढीशी सुसुंदरी.
आणि आलं अर्ध्यातून शेपूट उठून गा म्हणे सर्प, हे कसं कसं घडलं?
Okay my.
आणि कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. कोल्ह उभ्यानं भुकाले भिल्ल गा म्हणे बकरीनं वाघाले खाल्लं. आणि मग काय झालं तुम्हाला सांगतो. हा. ते परिस्थिती एका खेकड्याला माहीत झाली.
हो.
आता खेकडं होतं दरामध्ये शिरून.
हो.
गड्ड्यामध्ये बांधीच्या.
हो, गड्ड्यातच राहते.
आणि हवा आली आणि त्याला ते माहीत झालं. हा, तर आपल्या खेकड्याचे म्हणजे त्या खेकड्यानं चारही बाल उभे केलं आणि निघला.
हा.
हा, लहानसं खेकडं पण हिंमत पाहायची मोठी. एका शेवटच्या काळात काय म्हणत होते?
लागला खेकड्याले पत्ता आणि आला धावता धावता, म्हणे उरलेला हत्ती मी काढतो.
खेकडा म्हणे.
हा. आणि मेलो का गेलो पण वाचून का आलो तर या चौघातून एकाले गाडतो.
अरे बापा रे, नाही वाच.
हे बिनकामी घुबड. हा. आणि घुबड ते झोप म्हणजे
हा, का म्हणे तो बेल्डो रे?
हा, घुबड काहीतरी लग्नाला जाता जाता लुटलं रे म्हणे, घुबड झोपेतून उठलं रे.
हा.
नाही का? आणि म्हणून ते घुबड उठलंच नाही.
मग?
समजलं का नाही? कारण ते कोणाच्याच कामाचं नाही आहे.
हा, घुबड म्हणजे घुबड, चिचवरचा घुबड.
हा, हे बिनकामी घुबड.
असं.
आणि पुरुषोत्तमा मोडियाचं कुबड.
Okay bye.
आणि हे आजलाही मनात चढलं.
हो.
आणि कोण उभ्याला भुकाले भिल गावाले बकरीला वाघाले खाल. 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 याच ठिकाणी मायबाप माझा वेळ समाप्त झाला. त्यानंतर आमच्या जोडीला लाभलेले प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय सूरजजी नवघरे येऊन कार्यक्रमाला सुरुवात करतील. धन्यवाद.